नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
अभिजात मराठी भाषेच्या ऐतिहासिक महोत्सवाची सुरुवात मराठीबरोबरच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेल्या प्राकृत भाषेतील मंगलाची कामना करणाऱ्या मंत्राने आम्ही करतोय. एक काश्मीरी आमची छोटी बहीण हा मंत्र म्हणणार आहे. यापेक्षा आनंदाचा क्षण तो दुसरा कुठला असू शकतो. 2500 वर्षापूर्वीचा हा मंत्र आपल्या माऊलींच्या पसायदानासारखाच पवित्र. रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत, सिद्ध, आचार्य, उपाध्याय, साधू सज्जन या पाच शक्तींना नमस्कार करून त्यांचं अनुकरण करण्याची प्रेरणा देणारा हा मंगलदायी मंत्र आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात प्राचीन जैन गुफेमध्ये तो कोरला गेलेला आहे.
नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवझायाणं नमो लोये सव्वसाहुणं एसो पंच नमुक्कारो सव्व पावपणासणो मंगलाणं च सव्वेसिं पढमं हवै मंगलम्.
धन्यवाद रुकैया.